हे किशोरआप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही. बरंच काही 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 बघत होते येताना, काय झालं नेमकं मतदारसंघात, कोण काय बोललं, कोण काय बोललं. मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते, बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल. मग ते बिचारी रडते, ती बिचारी पाणी पिते, ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते, ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय, असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी. आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय? तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं, आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्याकडे बघायला मिळत नव्हता. कशासाठी माय एवढं करायचं? पप्पांना घरी बसा म्हणायचं, एवढं कशाला? मग म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय? हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का? आमचा कापूस वेचत होते का? आमचं सोयाबीन खुरपून देत होते? पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय? केलं काय पप्पांनी आमच्यासाठी? मग आमचे पप्पा काय नाटक आहे, काय नाटक आहे? अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेक होती, सिझरियन झालं होतं माझं, माझं सीझर झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होतं. आणि मी एका रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते. मला एक इंटरनॅशनलचा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे, जो माझ्या लेकराला बाटलीने दूध पाजत होता. हे कधी सांगितलं नाही, पण ते आज ते भाषण ऐकून जरा. माझा वाढदिवस आठ तारखेला होता, तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल. माझं लेकरू घरी होता आणि मी बाहेर प्रचारात होते. माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये होता, मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होतं. काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझा प्रचारासाठी माझ्या सोबत आहे. आम्ही हे सांगत बसत नाही. का सांगायचं नाही? लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही, नसल जमत तर बसा घरात. कुणी काय लगन चिठ्ठी पाठवली होय तुम्हाला करण्यासाठी? तुम्हाला नाद आहे, तुम्ही करताय, संपला विषय. नाद आहे ना तुम्हाला, तर मग पुन्हा बोलून दाखवू नका मी हे केलं, मी ते केलं, मी असं केलं, मी तसं केलं. तुम्ही तुम्ही आयत्या पिठावर रेगुट्या मारायला बसलात ते सांगत नाही. आरव तात्यांनी जे उभं केलं होतं, आरव तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही. आरव तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं. त्या आरव तात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं. तुम्हाला अधिकार काय मिळतो आरव तात्यांचा फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा? तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये, लायकी पण नाही तुमची.
अगदी लहान होतो आम्ही, तीन चार वर्षाची मी आणि एक एखा एखादी वर्षाचा सुमित असेल. तेव्हापासूनच घरात गर्दी, हजार दोन हजार कप चहा होणं, एकही माणूस बिना पाणी चहाचं घरातून न जाणं, हे अगदी लहान असल्यापासून आम्ही भावंड बघतोय.
हे सगळं चालूच असताना, इतकं प्रामाणिक काम करत असताना, जेव्हा इतक्या वर्षानंतर तीच वैशुताई म्हणते की खबरदार माझ्या बापाचा फोटो लावला तर, त्या काकाचा मान ठेवत आपली नोकरीचा राजीनामा देऊन इथे रक्ताचं पाणी करत काम करणारा माझा बाप, त्याला वैशुताई म्हणते खबरदार माझ्या बापाचा फोटो वापरला तर. त्या वेळेला माझा भोळा बाप म्हणतो पत्रकार परिषदेत, लहान आहे ती अजून, तिला कळत नाही, तिला सांगणारे कोणी असतील, तिला ती लहान आहे, तिला कळत नाही. पण वारंवार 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 सभेमध्ये तेच म्हणायचं, खबरदार जर माझ्या बापाचा फोटो वापरला तर. त्या दिवशी माझ्या बापाच्या डोळ्यात जेव्हा मी अश्रू बघितले तो दिवस मी विसरू शकणार नाही. मी सासरून जेव्हाही माहेरी येते, दोन चार दिवस दहा दिवस जे काही येत असेल, तेव्हा रात्री त्यांना बघून तेव्हा जेव्हा झोपत असतात खूप कीव येते मला, आणि एक पण रात्र मी अशी जाऊ देत नाही की मी त्यांचे पाय दाबत नाही. पप्पा, मला आज तुम्हाला सांगायला आवडेल की आम्हाला सर्वांना तुमचा सार्थ अभिमान आहे. मी जास्त यापुढे बोलू शकणार नाही.